वैजापूर तालुका बोरसर गट नालेगाव माजी जिल्हा परिषद सदस्य दिनकर बापू पवार यांच्या कामगिरीवर ग्रामस्थांनी भरभरून कौतुक व्यक्त केले. ग्रामस्थांच्या भावना व्यक्त करताना त्यांनी सांगितले की पवारच्या कार्यकाळात गावासाठी भरपूर विकास कामे केली आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामुळे अनेक महत्त्वाचे प्रकल्प यथासंभव पूर्ण झाले आहेत.
नमस्कार, आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील बोरसर गटातील नालेगाव या गावी. या गावी माजी जिल्हा परिषद सदस्य दिनकर बापू पवार यांच्यावरती खऱ्या अर्थाने माजी सरपंच राजूभाऊ काकडे यांनी असा आरोप केला होता की त्यांनी आमच्या गावाचा 20% निधी खाल्ला. खरोखरच भाऊ, ही गोष्ट खरी आहे?
नाही नाही, खोटी.
दिनकर बापू यांनी तुमच्या गावामध्ये विकास कामे काय काय केले?
आमच्या गावामध्ये त्यांनी ग्रामपंचायत, नाली खोलीकरण, केटीवेअर, परत भारत निर्माण विहीर मंजूर केली. ती आमची पहिली बंद पडलेली होती. माजी सरपंचाच्या काळात वाणी साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस आमची विहीर बंद पडली होती. दुसरी विहीर आम्ही 49 लाखाची योजना त्यांना मंजूर करून दिली.
पाटबंधाऱ्याचं काम त्यांनी दिलेलं आहे.
हा, दिले.
मी आकाश गोरे, वैजापूर.